नाही, आत्ता राज्यामध्ये महायुतीचं जे सरकार आलेलं आहे, तीन पक्षाचे नेते हा सर्वस्वी निर्णय घेणार आहे. परंतु आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या दहा जागा आहेत त्यामध्ये अधिक जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत, कारण राज्यामध्ये भाजप हा मोठा भाऊ आहे. आज सगळ्यात जास्त आमदार एकशे पाच आमदार आपले आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दहापैकी पाच जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची आमची मागणी असणार आहे. कागल विधानसभेमध्ये गेले पाच वर्ष आमच्यासोबत असणारे राजे समरजितसिंहजी घाटगे हे आता राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या गटामध्ये गेल्यामुळं तिथं असणारी जी पूर्वीची सगळी भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांची काल बैठक कागल या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि या सगळ्यांना भविष्यामध्ये आपण महायुतीसोबत राहायचं आहे. आजपर्यंत समरजित राजे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्यासोबत हे सगळे कार्यकर्ते काम करत होते. भविष्यामध्ये आपल्याला आता ज्या काही समस्या अडीअडचणी असतील, निधी मागणी असेल किंवा पदांच्या बाबतीत त्या काही अडचणी असतील, त्या सगळ्या Dhananjay Mahadik आणि चंद्रकांत दादा सोडवतील अशा पद्धतीची ग्वाही त्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे आणि महायुतीच्या सोबतच सगळ्यांनी एकसंघ राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत.